नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी pallavi_chinchawade मनापासून स्वागत करते. मंडळी, सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे आणि सगळीकडे आंबा उतरवण्याची लगबग शेतकऱ्यांची सुरू होणार आहे. अगदी सुरुवातीपासूनच आंब्याचं व्यवस्थापन हे खूप चांगल्या प्रकारे शेतकरी करतात. मग त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन असू दे, अन्नद्रव्य व्यवस्थापन असू दे, आंब्याचा मोहर गळू नये तसंच जी काही छोटी फळं आहेत ती गळू नये म्हणून कराव्या लागणाऱ्या उपाययोजना असू दे, हे अगदी व्यवस्थितपणे केलं जातं. आंबा काढणीसाठी तयारही होतो, परंतु नकळतपणे काही चुका झाल्यामुळं आंबा लवकर खराब होणं, आंब्याची गुणवत्ता कमी होणं, त्याचप्रमाणे आंब्याची जी काही टिकवण क्षमता आहे ती कमी होणं अशा समस्या जाणवतात. त्याच्यामुळं वर्षभरामध्ये केलेलं जे काही कष्ट आहे ते वाया जाण्याची किंवा नुकसान होण्याची शक्यता असते. म्हणून मंडळी, आज आपण आपल्या कट्ट्यावरती आंबा उतरवत असताना नेमकी काळजी काय घ्यावी आणि आंबा उतरवण्यासाठी, आंबा काढण्यासाठी तयार झाला आहे हे कसं तपासावं, हे कसं ओळखावं याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया. तत्पूर्वी मंडळी, आपण ऑर्गॅनिक कट्ट्यावर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण असेच नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मंडळी, सगळ्यात आधी आंबा काढणीसाठी तयार झाला आहे हे कसं ओळखावं हे आपण पाहूया. साधारणपणे आंब्याचं फळ हे सेट झाल्यानंतर बारा आठवड्यांचा कालावधी आंबा पक्व होण्यासाठी लागतो. परंतु ज्या काही मल्लिका, चौसा यासारख्या जाती आहे याच्यामध्ये पंधरा आठवड्यांचा कालावधी हा पक्व होण्यासाठी लागतो. आता हा जो काही आंबा पक्व होण्याचा कालावधी आहे हा आंब्याची जात कोणती आहे, अन्नद्रव्य, खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलेलं आहे, तापमान कसं आहे, मातीचा प्रकार कसा आहे या सगळ्या घटकांवरती कमी जास्त होऊ शकतो. आता आंबा उतरवत असताना सगळ्यात महत्त्वाची आणि ठळक खूण म्हणजे आंब्यावरती ठळक पांढऱ्या रंगाचे स्पॉट, ठिपके दिसतात. हे स्पॉट, हे ठिपके आंब्याच्या पूर्ण सालेवरती दिसायला लागले की समजायचं आंबा काढणीसाठी तयार झालेला आहे. त्याच पद्धतीनं आंब्याचा जो काही खालचा भाग आहे, जो काही निमुळता भाग आहे, अशा पद्धतीने हा जो काही निमुळता भाग आहे हा भाग सपाट किंवा मग प्लेन व्हायला लागला, बोथट व्हायला लागला की आंबा पिकला आहे किंवा आंबा काढणीसाठी पक्व झाला आहे असं आपण म्हणता येईल. त्यानंतर आंब्याचा जो काही देठाकडचा भाग आहे हा देठाकडचा भाग खोलगट आणि त्या देठाच्या सभोवतालचा भाग, आंब्याच्या खांद्यांकडचा भाग हा फुगीर झालेला आहे किंवा त्याला थोडा उंचवटा आला आहे, असं झालं की समजावं आंबा काढणीसाठी पक्व झाला आहे. त्याच पद्धतीनं आपण आंब्याच्या झाडावरचं एखादं फळ काढलं आणि ते कापलं की त्याच्यामध्ये अगदी पांढरट भाग न दिसता त्याला पिवळसर जर झाक आली असेल तर आंबा पक्व झाला आहे काढणीसाठी असं समजावं. त्यानंतर एक दोन आंबे आपण तोडले, ते पाण्यामध्ये टाकले, आंबे हे पूर्णपणे पाण्यामध्ये बुडाले की समजायचं आंबा पक्व झाला आहे आणि आंबेवरती तरंगले तर आंबा काढणीसाठी पक्व झालेला नाही.
त्यानंतर आंब्याला पाड लागला किंवा झाडावरचं एखादं फळ पक्ष्यांनी अर्धवट खालून सोडलं की समजावं आंबा काढणीसाठी तयार झालेला आहे. परंतु एका आंब्यावरून सगळीच फळं ही काढणीसाठी तयार झाली असतील असं नाही. अशा वेळेस आपण जे काही बाकीचे पर्याय पाहिले त्या पर्यायांचा अवलंब करून मगच आंबा काढणीचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आंबा पक्व झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी पुढचा पर्याय आहे तो म्हणजे डिजिटल टी एस एस मीटरचा वापर करणं. बाजारामध्ये हे digital T S S meter सहजपणे उपलब्ध होतात. साधारणपणे सात ते आठ टक्क्यांपर्यंत टी एस एस आला की आंबा काढणीसाठी पक्व झाला आहे असं समजावं. परंतु आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवालाच हा टी एस एस मीटर घेणं परवडेलच असं नाही. अशा वेळेस आपण इतर जे काही पर्याय पाहिले त्या पर्यायांचा अवलंब करून आंबा काढणीचा निर्णय घ्यायचा आहे. आता मंडळी वळूया आपण पुढच्या मुद्द्याकडे आणि पाहूया आंबा प्रत्यक्षामध्ये उतरवत असताना किंवा आंबा प्रत्यक्षात काढणी करत असताना काय काळजी घ्यावी. साधारणपणे आंब्याची काढणी ही मार्च एप्रिल या महिन्यामध्ये केली जाते. आता हा कालावधी काही आंब्यांसाठी एप्रिल मे हा देखील असू शकतो. तो जातीवरती किंवा तापमानावरती किंवा वातावरणावरती देखील अवलंबून असतो. आता साधारणपणे ऊन पडण्याच्या अगोदर म्हणजे सकाळी साडेसहा ते साडेआठ नऊ पर्यंत आणि संध्याकाळी साडेपाच सहा नंतर आंबे काढणीसाठी आपल्याला वेळ निवडायचा आहे. आता आंब्याची झाडं जर छोटी असतील तर साधारणपणे आपल्याला हाताच्या साहाय्याने कात्री असेल किंवा सिकेटर असेल याच्या साहाय्याने देठ कापून घ्यायचा आहे. आता जर झाडं छोटी असतील तर अशा वेळेस आपण हाताने आंबे उतरवू शकतो, परंतु उंचावरची झाडं किंवा जी काही मोठी झाडं आहेत अशा झाडांसाठी आपण झेलांचा वापर करू शकतो. त्यासाठी बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने तयार केलेला जो काही खास झेला आहे याचा वापर आपल्याला आंबा उतरवण्यासाठी करायचा आहे. आता आंबे उतरवण्यासाठी बरेच जुगाड शेतकरी बांधव आपल्या वैयक्तिक पातळीवर करत असतात, परंतु त्या झेलांचा वापर करत असताना आंब्याची साल ही खरचटणार नाही किंवा आंबा आदळणार नाही, आपटला जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आंबे उतरवत असताना जो काही देठाचा चीक आहे तर तो चीक आंब्याला लागणार नाही, आंब्याच्या सालीला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की चीक जर आंब्याला लागला तर त्याचे डाग आंब्याला पडतात आणि जे काही ग्राहक आहे असे डाग पडलेले आंबे घेण्यासाठी विचार करतात. त्यामुळं जर आंब्यांना चीक लागला तर अशा वेळेस आपल्याला मऊ सुती कापडाने लगेचच तो चीक पुसून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला ते आंबे पिकण्यासाठी ठेवायचे आहेत. आता मंडळी हे जे काही आंबे आहेत तर हे आंबे काढल्यानंतर लगेचच आपल्याला पिकण्यासाठी ठेवायचे नाही. साधारणपणे एक चार ते पाच तासाचा वेळ गेल्यानंतर नॉर्मल तापमानाला येईपर्यंत ते सावलीमध्ये ठेवायचे आहेत आणि मग आपल्याला पिकण्यासाठी ठेवायचे आहेत. मंडळी आंबा उतरवत असताना आंबा जमिनीवर आदळणार नाही, आपटणार नाही याची खूप काळजी घ्यायची आहे. कारण की आंबा जर आपटला तो सुरुवातीला जरी चांगला वाटत असला तरी पिकण्याच्या वेळेस तो लवकर खराब होतो, त्याची गुणवत्ताही कमी होते. त्याच्यामुळं ती काळजी आपल्याला नेहमी घ्यायची आहे. तर मंडळी अशा पद्धतीने आपण आंबा काढणीसाठी तयार झाला आहे का हे कसं ओळखावं आणि आंबा प्रत्यक्षातपणे उतरवत असताना काय काळजी घ्यावी हे पाहिलं.
तुम्ही कशा प्रकारे आंबा उतरवता आणि कशी काळजी घेता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि पाहूया सेंद्रिय पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने कुठल्याही रसायनांचा वापर न करता आंबा कसा पिकवावा. तोपर्यंत धन्यवाद.